साताऱ्यातील कास पठारावर रविवारी रात्री एका हॉटेलमध्ये रेव्ह पार्टीचा धुडगूस झाला. या पार्टीत दारूसह अंमली पदार्थांचा वापर करण्यात आला असून वीस साथीदारांसह दहा बारबाला नाचवण्यात आल्या असा प्रकार समोर येत आहे. गाड्या फोडण्यापासून कोयत्याने हाणामारी आणि बाटल्यांनी डोके फोडण्यापर्यंत हिंसाचार झाला. हॉटेलच्या काचांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून आयोजकाने सोमवारी या नुकसानीची भरपाई केली. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी या घटनेची गंभीर चौकशी करण्याचे आदेश दिले असून कास पठाराच्या प्रतिष्ठेला धक्का लागल्याचे म्हटले आहे.
प्राथमिक माहिती अशी प्राप्त होती आहे की आठ तारखेला अ, मेढा पोलीस अंतर्गत अ, पोलीस स्टेशन अंतर्गत अ, एका हॉटेलमध्ये अ, काही लोकांमध्ये भांडणं झालेली होती. अ, त्या ठिकाणी अ, बरेच साक्षीदार आहे असं समजतंय. अ, ह्या सगळ्या बातमी प्राप्त झाल्यानंतर अ, संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना सूचना देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अ, उपविभागीय पोलीस अधिकारी सातारा अ, यांच्याकडनं अ, ह्या संपूर्ण प्रकरणाचा एक अहवाल मागण्यात आलेला आहे. याच्यामध्ये संबंधित आरोपींवर कारवाई अ, करण्याची सूचना दिल्यानंतर अ, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. संबंधित जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर अ, ह्या कारवाईमध्ये अ, आणि संपूर्ण प्रकरणमध्ये अ, जी घडामोडी आहे त्याचे त्याचा एक सविस्तर अहवाल अ, उपविभागीय पोलीस अधिकारी वाई अ, हे अ, माझ्याकडे सादर करणार आहे आणि ते सादर केल्यानंतर याच्यामध्ये पुढील कारवाई करण्यात येईल.
साहेब, याच्यामध्ये काही महिला बारबाला नाचवल्या गेल्या हा एक प्रकार समोर आला आणि याच्यामध्ये पोलीस बंदोबस्त असल्याची चर्चा होती, हे नेमकं काय त्यात तथ्य आहे?
अ, प्रथमदर्शनी असं काय दिसून येत नाही की याच्यामध्ये काय पोलीस बंदोबस्त किंवा पोलीसचा कुणीही याच्यामध्ये होता, अ, परंतु अ, जे फोटोज अ, या ठिकाणी देण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये काही अ, असे महिला दिसत आहे. त्या बाबतीत देखील अ, उपविभागीय पोलीस अधिकारी अ, वाई हे अ, चौकशी करत आहे. अ, त्याचबरोबर अ, प्रभारी मेढा जे आहे अ, त्यांच्या तपासमध्ये देखील या गोष्टींचा ते अ, सखोल तपास करणार आहे आणि संबंधितांवर अ, नक्कीच कारवाई करण्यात येईल.
यामध्ये काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार वगैरे त्यामध्ये होते का आणि अं, आता काही ताब्यात काही कोणाला घेतले का?
अ, याच्यामध्ये सर्व अ, जे लोक असतील, कोणीही तो असो, अ, त्याच्यावर रेकॉर्ड असेल किंवा नसेल, त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. अ, एवढंच मी या वेळेस तुम्हाला सांगू शकतो.